धामणगाव रेल्वे नगर परिषद अंतर्गत 5 कोटी 61 लक्ष रुपयांच्या विकास कामांचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते भूमिपूजन व लोकार्पण संपन्न. आज धामणगाव रेल्वे येथे धामणगाव रेल्वे नगर परिषद अंतर्गत विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी धामणगाव रेल्वे येथील माजी नगरसेवक, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने धामणगाव रेल्वे शहरातील नागरिक उपस्थित होते.